अहो पाटील, ते आपण जे सी बी बुक केलं होतं.
हा. बर.
ते तयार आहेत गाडी.
बर.
फक्त आपलं राहिलेलं आहे, चेकवरती सही राहिले तुमची.
बर.
नाहीतर बाकी सगळं ओके.
मग उद्या जाऊन सह्या करून टाकू आणि घेऊन येऊ ना डिलिव्हरी.
चालेल ना, सगळं ओके.
चांगला हार बीर मोठा.
सगळी तयारी केलेली आहे.
हा, पाटलांच्या घरी येतंय जेसीबी म्हणजे धूमधडाक्यातच.
हो हो, तसं तर ओकेमध्ये केलेलं आहे.
हा. बस.
काही प्रॉब्लेम नाही.
ओके.
राम राम पाटील साहेब.
राम राम भाऊराव साहेब, तुम्ही आमच्याकडे आज? या या, बसा बसा बसा. रावसाहेब, आज आमच्याकडे कसं येणं केलं?
अहो काय नाही, पोरीचं लग्न ठरवलंय, त्यामुळे तुम्हाला आमंत्रण द्यायला आलतो. होय रावसाहेब?
हो, आणि गावचं पाटील तुम्ही, तुमच्याशिवाय लग्न कार्य अपूर्णच.
वा वा, क्या बात आहे. रोहिता भाऊ, जायचं आपल्याला लग्नाला.
हो हो.
येणार आम्ही, नक्की येणार.
लग्नाला तुम्ही सहपरिवार नक्की यायचंच पाटील, पण मात्र एक आट आहे बरं का.
अट आहे? कसली अट आहे?
तुम्ही येताना आहे ना, तुमच्या या अख्ख्या हवेलीच्या भिंती पण आल्या पाहिजेत.
अहो रावसाहेब, गावचे पाटील आहेत ते, आणि पाटलांना कुठली गोष्ट अशक्य असते का? येतील ते.
हा, येणार येणार. पाटील आहे, शब्द पाळणारच. सगळ्या भिंतींना घेऊन येणार का हो?
येतो बरं का, लग्नाला नक्की यायचं बरं का पाटील.
अहो पाटील, काय बोलून गेले तुम्ही, काय शब्द दिले तुम्ही? घरांच्या भिंती कशा घेऊन जाणार?
अरे मी हा तर विचारच केला नाही राव. जोश जोश मध्ये बोलून तर गेलो.
आपल्याकडे दोन नवीन जेसीबी येतात, त्यांनी आपल्या भिंती पाडायचे का? त्यांनी भिंती घेऊन जायचे तिकडं.
तो काय करायचं राव?
थांबा पाटील, तुम्ही जरा शांत व्हा, मला जरा वेळ द्या विचार करायला. पाटील, एक काम करा, त्यांना सकाळी परत बोलवून घ्या. ते काय करायचं ते काय बोलायचं मी सांगतो तुम्हाला.
असं म्हणतो. ठीक आहे, बोलून घेतो सकाळ सकाळ. स्टार्ट.
का हो पाटील, एवढ्या सकाळ सकाळी का बोलणं धाडलं?
रावसाहेब, तुमच्या आमंत्रणाला मान देऊन आमचं अख्खं कुटुंब तुमच्या लग्नाला येणार. तुम्ही सांगितलेली अट पण आम्हाला मान्य आहे. त्यासाठी सगळ्या हवेलीच्या भिंतींना सांगायला रात्री मी गेलो. आमच्या घरांच्या भिंतीची पण एक अट आहे. ते म्हणले, रावसाहेबांच्या घरांच्या भिंती जेव्हा आम्हाला आमंत्रण द्यायला येतील त्यावेळेस आम्ही त्यांच्या लग्नाला जाणार. आता कसं करायचं ते तुम्ही सांगा.
रावसाहेब, आपली गेम आपल्यावरच पलटी झाली. जाऊन द्या, घ्या कॉम्प्रोमाइज करून.
अं, पाटील, अहो तुम्ही तर राव लय हे सिरियस घेतलं की भिंती कुठे येत असतात का लग्नाला? अहो जाऊ दे जाऊ दे, सोडून द्या. आम्ही येतो, लग्नाची काम लय आहेत. चला येतो. लग्नाला या बरं का नक्की.
तर मित्रांनो, विचार न करता आणि घाईघाईमध्ये घेतलेले निर्णय कधी कधी अंगलट येतात आणि या ठिकाणी युक्तीनेच मार्ग काढावा लागतो. तुमच्याबरोबर असं कधी झालंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.